पंच्याहत्तर वर्षानंतर पण देखील ओळखतात एकमेकाला.
है और कई स्टेट गवर्नमेंट में उनका सैलरी डिफर होता है. तो अपना पेंशन फंड जो है, how is it managed? है ना स्ट्रांग इनफ है और स्ट्रांग फुटिंग है अपना पेंशन फंड?
सर, इसमें मैं एक ही आदमी को thank करना चाहता हूँ. He is not there with us. Sir Bebani करके जीएम थे, जीआईसी में थे. जब भी पेंशन से फॉर्मुलेट हो रहा था, there was a thought that we'll be managing it, let the company manage it, but उनका कहना था, he was originally from L I C unit, L I C. उन्होंने
The whole life I have given to our union. thirty, thirty-three years I worked in the national insurance. And after that, I have taken what that V R S, something like that. So, just because of one uh, lady told me, that is the correct. If uh, we, I am remembering Rokade and Mandre. If Mandre is there, there is, he will never, uh, you know, miss the, you know, thing. Anyhow, and आत्ता तिथे काहीतरी बोलले ते कोणीतरी की <laughs> लता मंगेशकर बद्दल. Now at present I am the principal of International Lata Mangeshkar Music College in Bombay, and all of you should be, you know, क्या अभिमान होना चाहिए. नहीं नहीं, I am the first principal of Lata Mangeshkar University, because अभी दो तीन बरस के बाद या पाँच बरस के बाद और भी कोई वो लोग लोग आएंगे, लेकिन उस बोर्ड में the first principal will be Upendra Bhatt.
Leadership भी उसके ऊपर थोड़ी बात करेगी. Coming back to you know N P S करके आया है, तो what is this N P S?
I'll demonstrate it in a slide. Indrajit.
तुमचा असोसिएशनचा आंदोलन कार्यक्रम सुरू आहे, काय सांगा?
आम आमच्या जनरल पेन्शनर असोसिएशनतर्फे आमचे एक सगळ्यात जास्त मोठी डिमांड आमची जी आहे, जी फॅमिली पेन्शन जी मिळते सगळ्यांना पंधरा टक्के, ती आम्हाला पण तीस टक्के मिळायला पाहिजे. पंधरा टक्के आम्हाला ती नाही हे होत, आत्ताच्या महागाईमध्ये आम्हाला पुरत नाही. तर आमची डिमांड आहे की तीस टक्के फॅमिली पेन्शन झालीच पाहिजे.
मॅडम, डीए बद्दल काय सांगाल? डीए?
वाढते तसा त्या प्रमाणात आमचा डी ए हा वाढला पाहिजे. आणि जो सहा महिन्यांनी एकदा देतात तो आम्हाला जसं इन सर्व्हिसवाल्यांना मिळतो तसाच आम्हाला पण मिळाला पाहिजे. एव्हीएम जो आहे आपला तो जर इन्स्टॉलमेंटमध्ये झाला तर पेन्शनर्स लोकांना खूप त्याचा फायदा होईल, कारण ॲट अ टाईम त्यांना एवढी मोठी मोठी अमाऊंट भरायला होत नाही. अशी महागाई असल्यामुळे तेवढी पेन्शन आम्हाला जमत नाही असं करायला.
S S Phadke, Joint Secretary of General Insurance Pensioners Association. आमची ही ॲन्युअल गेट टुगेदर आहे, ते एकमेकांना भेटण्यासाठी तर आहेच, परंतु आमच्या काही गव्हर्नमेंटकडे डिमांड्स आहेत की आम्हाला नेहमी पेन्शनमध्ये दोन वर्षांनी वाढ मिळाली पाहिजे किंवा आम्हाला जर मेडिक्लेम आम्हाला जो दिलेला आहे त्याचं आम्हाला सेटलमेंट होत नाही आहे, तर ते सेटलमेंट आम्हाला पटापट मिळालं पाहिजे. कॅशलेस सेटलमेंट आम्हाला जी प्रोव्हिजन आहे त्याच्यामध्ये आम्हाला खूप अडीअडचणी येतात आणि त्याच्यामुळे काय होतं की पेशंट जेव्हा हॉस्पिटलाइज होतो तेव्हा त्याला पैशांची खूप चणचण पडते आणि जे आम्हाला थर्ड पार्टी असोसिएशन जे आहे टी पी ए, तर तिची सर्व्हिस आम्हाला इम्प्रूव्ह करून मिळाली पाहिजे, एवढी आमची रास्त मागणी आहे. आणि जे आम्हाला जो डी ए म्हणून मिळतो महागाई भत्ता, तो आम्हाला जो मिळतो तो फार त्रोटक मिळतो, कारण आम्हाला पेन्शनर म्हणून आम्हाला मार्केट रेट आणि आमचं पेन्शन यांची भेटगाठ काही करता येत नाही, त्याच्यामुळे तोही आम्हाला वाढवून मिळावा अशी आमची सरकारकडे मागणी आहे. संदेश देईन की शक्यतो तुम्ही तुमची तब्येत चांगली ठेवा, शक्यतो हॉस्पिटलचे पाय पकडणं आपल्याला नको आणि जे काही तुम्ही आत्तापर्यंत एन्जॉय नाही करू शकलात ते तुम्ही तुमचं लाईफ एन्जॉय करा, एवढंच सांगेन. आणि मी.
नाव अनिल गणाचार्य. मी general insurance United India insurance कंपनीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. जवळजवळ तीस वर्ष काम केल्यानंतर आज ह्या पेन्शनर्स असोसिएशन जे आज आमचं आहे, ते दरवर्षी आम्ही हे असोसिएशनच्या वतीने संमेलन आयोजित करतो. त्यामुळे आमचे जे विखुरलेले लोक आहेत, मित्रमंडळी जी आहे जुनी, ते आजच्या दिवशी सगळेजण आम्ही एकत्र जमतो. आजचा विषय खास असा आहे की पेन्शनमध्ये आपल्याला काय वाढ पाहिजे आणि आपल्याला काय सुधारणा करायला पाहिजे, ह्यावरती आज एक इथे प्रिपरेशन करून दाखवण्यात आलं. कारण आम्ही जे पेन्शनर आहे, आम्हाला हे मुळातच माहिती नाही की पेन्शन आम्हाला किती मिळायला पाहिजे, ती कशी मिळते, त्याच्याबद्दल आज हे प्रेझेंटेशन झालेलं आहे. आणि आज एक ग्रुप मिटिंग झाले, एक चा पाच सहा लोकांचा ग्रुप, म्हणजे हे दहा दहा पंधरा पंधरा असे आमचे पेन्शनर्स मित्र एकत्र बसून त्यांना एक विषय दिला होता की आपल्याला पेन्शन वाढ का साठी पाहिजे, नंतर आपल्याला मेडिक्लेममध्ये काय सुधारणा करायला पाहिजे, आपल्याला जे कॅशलेस सर्व्हिस मिळते ती आपल्याला कशी मिळायला पाहिजे, ह्या सगळ्यांवरती एक चर्चा करण्यात आली आणि आम्ही आमचे जे व्ह्यूज होते ते तिथे मांडण्यात आले आणि आमच्या असोसिएशनला आम्ही ते दिलेले आहे. तर असोसिएशनच्या वतीने दरवर्षी हा जो कार्यक्रम होतो तो आजचा कार्यक्रम ह्या विषयांवरती घेण्यात आलेला आहे.
आणि आमच्या डिमांड्सबद्दल आमचे जे माझे इतर मित्र आहेत त्यांनी सांगितलं आहे की पंधरा टक्के आम्हाला पेन्शन मिळते, ती तीस टक्के आम्हाला मिळायला पाहिजे. खरी म्हणजे बँकांना, एल आय सींना ही पेन्शन तीस टक्क्यापर्यंत देण्यात आलेली आहे, तर मग ती जनरल इन्शुरन्समधल्या लोकांना का मिळू नये, हा आमचा सवाल आहे सरकारकडे. आणि ते मग मिळवण्यासाठी आम्ही विविध ठिकाणी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही दिलेल्या आहेत, आमच्या अर्थमंत्र्यांना दिलेल्या आहेत आणि आमचं नेहमी लढाई त्याच्यासाठी चाललेली असते.
यही है कि live happy, live long, with pension, live without tension. इससे ज़्यादा तो हम मैसेज नहीं दे सकते. सबको यही रिक्वेस्ट है, आप आपका हेल्थ बनाए रखिए. आप आपका हेल्थ बनाने के लिए ensure that you do exercises, yoga कीजिए, जो आपसे बने आपका हेल्थ अच्छा रखने में उसका कोशिश कीजिए. To live long, health maintenance is most important. Sir, हमारा तो एक्चुअली पेंशन डायरेक्ट गवर्नमेंट से रिलेटेड नहीं है, हमारा डिपार्टमेंट ऑफ फाइनेंशियल सर्विसेज से रिलेटेड है. डिपार्टमेंट ऑफ फाइनेंशियल सर्विसेज अगर हमको थोड़ा बेनिफिट देती है, जैसा अपडेशन ऑफ पेंशन है, थर्टी परसेंट फैमिली पेंशन है, ये दो तीन चीज़ें अगर बेनिफिट मिलती है तो people will definitely be happy. These are the few expectations from our side and hope that uh, we are successful in.
और एक्टिवेट करने के लिए जो व्हाट्सएप ग्रुप में मेंबर नहीं है, please become the WhatsApp group member. चारों कंपनी का।